मुंडे घराण्याचा बालेकिल्ला ढासळणार का? राजेसाहेब देशमुख तुतारी हातात घेणार का? जरांगे पाटील परळीमधून स्वतःचा उमेदवार देतील का? या सर्व प्रश्नांवर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पवन शिंदे महारथीमध्ये तुमचं स्वागत करतो. जर अजून तुम्ही महारथी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि महारथी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा आपला विषय म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीला पंकजा मुंडे यांचा आश्चर्यकारक पराभव झाल्यापासून सगळ्यांच्या नजरा या परळी विधानसभा मतदारसंघाकडे लागल्या आहेत. परळी विधानसभा मतदारसंघ हा बीड लोकसभा मतदारसंघातील एक विधानसभा मतदारसंघ आहे. यामध्ये परळी तालुका व अंबेजोगाई तालुक्यातील बर्दापूर आणि घाटनांदूर या दोन महसूल मंडळाचा समावेश होतो. ग्रामीण आणि शहरी या दोन भागात जर आपण परळी मतदारसंघाला विभाजित केलं तर आपल्याला दिसतं की परळी मतदारसंघामध्ये ग्रामीण भागातील मतदान हे जवळपास 77% आहे आणि शहरी भागातील मतदान हे जवळपास 22 ते 23% आहे. त्यानंतर आपण पाहू की कुठल्या समाजाचं प्राबल्य या मतदारसंघात प्रामुख्याने आहे. मराठा, मुस्लिम, ओबीसी, दलित या समाजाचं प्रामुख्यानं परळी विधानसभा मतदारसंघात प्राबल्य आहे. नुकतीच कोणतीही जाती जनगणना जाहीर झाली नसल्यामुळे आपल्याकडे याची जातीनिहाय आकडेवारी उपलब्ध नाही. आता आपण पाहू या मतदारसंघात कोणकोणते उमेदवार स्वतः निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण पाहिलं तर महायुतीकडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निश्चितच विद्यमान आमदार आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे ही जागा लढवतील याबाबत शंकाच नाही. आणि महाविकास आघाडीकडून ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्याकडून अजून कुठलाही उमेदवार निश्चित झाला नाही असं दिसतंय. त्यांच्याकडून 2 ते 3 नावांबाबत चाचपणी सुरू आहे. त्यामध्ये एक म्हणजे राजेसाहेब देशमुख, दुसरं म्हणजे baban gitte आणि तिसरं म्हणजे सुदामती गुट्टे. या 2-3 नावाबाबत शरद पवार चाचपणी करताना आपल्याला दिसत आहेत. राजेसाहेब देशमुख यांनी आज सिल्वर ओकवर जाऊन शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे ते तुतारीचं चिन्ह हातात घेऊन परळी विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढू शकतील असं दिसतंय. पण आणखीनपर्यंत त्यामध्ये आपल्याला कुठलंही निश्चित असं उत्तर मिळालेलं नाही. राजेसाहेब देशमुख हे सध्या काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी वारंवार सांगितले आहे की मी परळी विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. पण ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता असल्यामुळे ते तिथून तुतारी हातात घेऊ शकतात आणि शरद पवार येथे मराठा कार्ड वापरून निवडणूक फिरवण्याची शक्यता आहे.
यानंतर शरद पवार गटाकडून baban gitte आणि सुदामती गुट्टे यांच्या नावाचाही विचार केला जातोय. हे दोन्ही उमेदवार स्वतः ओबीसी समाजातील असल्यामुळे या दोघांपैकी एकाला उमेदवारी दिल्यास ओबीसी समाजाचा मतदानही शरद पवार यांच्याकडे वळू शकतात. त्यामुळे दोन नावाबाबत सुद्धा यांच्याकडून चाचपणी करण्यात येत आहे. baban gitte यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे काम करून बजरंग सोनवणे यांना मतदान मिळवून दिलं. त्यामुळे आणि स्वतः धनंजय मुंडे यांच्या समोर एक चांगले उमेदवार होऊ शकतात. आरेला कार्य करण्याची त्यांची असलेली ताकद आणि मतदारसंघावर असलेली त्यांची पकड यामुळे शरद पवार baban gitte यांच्या नावाबद्दलही विचार करू शकतात. पण त्यांच्या नावावर दाखल असलेले गुन्हे यामुळे शरद पवार या नावाबाबत कितपत निर्णय घेतील हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. त्यानंतर शरद पवार सुदामती गुट्टे यांच्या नावाचाही विचार करताना आपल्याला दिसत आहेत. साहेबांच्या एकनिष्ठ म्हणून सुदामती गुट्टे सर्वांना माहित आहेत. सुदामती गुट्टे यांचीही परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली पकड आहे, कारण कारखानदारीमुळे आणि समाजकारणामुळे असलेला त्यांचा तगडा लोकसंपर्क, मनी आणि मसल पॉवर मध्ये त्या धनंजय मुंडे यांना चांगल्या प्रकारे टक्कर देऊ शकतात. आणि महिला उमेदवार असल्यामुळे महिलांचं मतदान ही त्या स्वतःकडे खेचण्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. त्यामुळे यांच्याही नावाचा विचार शरद पवार यांच्याकडून केला जातोय. त्यानंतर आणखीन एक नाव समोर येतं ते म्हणजे Rajesh Deshmukh. ते सध्या भाजपचे पदाधिकारी आहेत आणि परळी वैजनाथ मंदिराचे विश्वस्त देखील आहेत. यांचंही नाव परळी विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी चर्चेमध्ये आहे. त्यांनी काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती, त्यामुळे यांचंही नाव चर्चेमध्ये आलं होतं. पण मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चित असा काही निर्णय घेतला नसल्यामुळे आपल्याला त्यावर आत्ताच काही बोलता येणार नाही. लोकसभेप्रमाणेच कुणाला पाडायचे ते पाडा अशी जर भूमिका घेतली तर धनंजय मुंडे यांचा यामध्ये तोटा होऊ शकतो. कारण मध्ये अशा चर्चा झाल्या होत्या की धनंजय मुंडे यांनी मध्यरात्री मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. धनंजय मुंडे ही परळी विधानसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतात. तर आपण त्यांच्या काही जमेच्या बाजू पाहू. धनंजय मुंडे यांची असलेली मतदारसंघावर पकड, त्यांचा असलेला तगडा लोकसंपर्क, ते स्वतः स्थानिक असल्यामुळे तेथील लोकांसोबत असलेले त्यांचे वैयक्तिक संबंध हे सुद्धा त्यांना इथे फायदा देऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे या निवडणुकीत एकत्र असल्यामुळे त्यांची ताकद वाढलेली आपल्याला दिसते. कारण मुंडे घराण्यावर प्रेम करणाऱ्या मतांचं ध्रुवीकरण होणार नाही, ते मतदान एकत्रितपणे धनंजय मुंडे यांच्या पारड्यात पडू शकतं. आणि धनंजय मुंडे स्वतः कृषी मंत्री असल्यामुळे त्यांनी परळीमध्ये केलेल्या विकास कामांचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. सोबतच देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांचे असलेले व्यक्तिगत संबंध, त्यामुळे भाजपकडूनही त्यांना कार्यकर्त्यांची आणि भाजपच्या विचारधारेच्या लोकांची मदत होऊ शकते.
तर आता आपण पाहू त्यांच्या काही नकारात्मक बाजू. पहिलं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीवेळी पंकजा मुंडे यांचं परळी मतदारसंघामधून कमी झालेलं मताधिक्य. दुसरं म्हणजे जातीय ध्रुवीकरणाचा सुद्धा त्यांना इथं फटका बसू शकतो, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्र हे प्रामुख्याने जालना आणि बीड राहिलं आहे. त्यामुळे मराठा मतदानाचा त्यांना इथे फटका बसू शकतो. तिसरं म्हणजे पक्षफुटीमुळे मतदारसंघामध्ये असलेली नाराजी आणि बीड आणि परळीमध्ये निर्माण झालेला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न यामुळे सुद्धा धनंजय मुंडे याचं इथे नुकसान होऊ शकतं. जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार असलेला मराठा आणि मुस्लिम समाज लोकसभेप्रमाणेच याही वेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहिला तर धनंजय मुंडेला ते चांगलं आव्हान देऊ शकतील. पण धनंजय मुंडे स्वतः या निवडणुकीमध्ये उमेदवार असल्यामुळे आणि त्यांचा तेथील लोकांसोबत असलेला जनसंपर्क, त्यांनी केलेली लोकांची कामं आणि त्यांचे वैयक्तिक संबंध या सर्व गोष्टीमुळे धनंजय मुंडे काँग्रेस राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार आपल्याकडे ओढण्यामध्ये यशस्वी सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे ते परळी विधानसभा मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यामध्ये यशस्वी सुद्धा होऊ शकतात. दरवेळेप्रमाणे याही वेळेस मुंडे घराणं परळी विधानसभा मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यामध्ये यशस्वी होईल का हे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेलच. पण आत्ताच्या परिस्थितीनुसार काही गोष्टी धनंजय मुंडे यांच्या बाजूने आहेत तर काही गोष्टी धनंजय मुंडे यांच्या विरोधात सुद्धा आहेत. त्यामुळे आत्ताच निश्चित काही आपल्याला सांगता येणार नाही. पण ही निवडणूक सुद्धा बीड लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणेच शेवटच्या क्षणापर्यंत चुरशीची होईल एवढं आपण म्हणू शकतो. कारण बीड लोकसभेची जी निवडणूक होती ती सुद्धा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत चुरशीची झालेली आपण पाहिली आणि पंकजा मुंडे यांचा अगदी निसटता पराभव तिथे झाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच की परळी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व कोणाकडे राहील. तुम्हाला परळी विधानसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं? इथून धनंजय मुंडे पुन्हा विजयी होतील की महाविकास आघाडीचा उमेदवार इथून निवडून येईल की आणखीन दुसरा कोणी परळी विधानसभेचे नेतृत्व करेल, याबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि महारथी चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.